नमस्कार, मी विलास बडे. News18 lokmatच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुढच्या अर्ध्या तासात आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातल्या गावोगावची बित्तम बातमी वेगवान स्वरूपात. पण सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. अभिनेत्री आणि खासदार kangana ranaut यांच्या कानाखाली लगावल्याचा प्रकार समोर आलाय. चंदीगड विमानतळावर ही घटना घडली आहे. कंगनानं शेतकरी आंदोलनाविरोधात वक्तव्य केल्यानं महिला CISFच्या महिला गार्डनं कंगनाच्या कानशिलात लगावली आहे. कुलविंदर कौर असं या CISF गार्डचं नाव आहे. कुलविंदरला निलंबित करण्यात आलंय. तर अतिशय धक्कादायक असा हा प्रकार आहे. खासदार असलेल्या kangana ranaut या चंदीगड विमानतळावरती होत्या आणि त्याचवेळी चेकिंग करत असताना एका CISF महिला जवानानं त्यांना मारहाण केली. शेतकरी आंदोलनाच्या संदर्भात दिलेल्या वक्तव्याचा संताप व्यक्त करत तर अतिशय धक्कादायक असा हा प्रकार आहे आणि आपण तिला का मारलं याच्याबद्दलचं स्पष्टीकरण सुद्धा या महिला CISFच्या जवानानं दिलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की जेव्हा शेतकरी आंदोलन चालू होतं तेव्हा त्याच्या विरोधात kangana ranaut यांनी वक्तव्य केलेलं होतं आणि त्याच्या रागातूनच आपण तिला मारहाण केल्याचं तिने सांगितलेलं आहे. तर अतिशय धक्कादायक असा हा प्रकार आहे. चंदीगड विमानतळावरती हा प्रकार घडलेला आहे. kangana ranaut तिथून जात असताना चेक इन होत असतानाच अशा प्रकारची ही घटना घडलेली आहे. शेजारी उभ्या असलेल्या एका CISF जवानानं kangana ranaut यांच्यावरती हल्ला केला आणि त्यांना कानशिलात लगावली. त्यामुळे एकच खळबळ उडालेली आहे. विमानतळावरती सुरक्षा रक्षकांमध्ये सुद्धा यावरून बाचाबाची झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. खासदार असलेल्या kangana ranaut यांच्यावरती या CISF असलेल्या जवानानं हल्ला केला.
इसने बयान दिया था ना कि 100 रुपए के लिए बैठी है आंदोलन में, ये बैठेगी वहाँ पे, मेरी माँ बैठी थी उस टाइम जब इसने बयान दिया था। इसने बयान दिया था ना कि 100 रुपए के लिए बैठी है आंदोलन में, ये बैठेगी वहाँ पे, मेरी माँ बैठी थी उस टाइम जब इसने बयान दिया था।
तर kangana ranaut यांना kangana ranaut यांनी याबद्दलची प्रतिक्रिया दिली आहे, आपण जाणून घेऊयात.
सबसे पहले तो I am safe, I am perfectly fine. आज चंडीगढ़ एयरपोर्ट पे जो हादसा हुआ वो सिक्योरिटी चेक के साथ में हुआ। वहाँ पे मैं सिक्योरिटी चेक करके जैसे ही निकली तो दूसरे कैबिन में जो महिला थी, जो सुरक्षा कर्मचारी थी CISF की, उन्होंने मेरे उनके पास या उनको क्रॉस करने का इंतज़ार किया और साइड से आकर जो है मुझे मेरे फेस पे हिट किया और गालियाँ देने लगी। और जब मैंने उनको पूछा कि उन्होंने ऐसा क्यों किया तो उन्होंने कहा कि वो फार्मर्स प्रोटेस्ट को जो है वो सपोर्ट करती हैं। और I am safe but my concern is कि जो आतंकवाद और उग्रवाद पंजाब में बढ़ रहा है, how do we handle that? Thank you.
Prashant Leela Ramdas आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. प्रशांत, या महिला जवानावरती आता काय कारवाई करण्यात आलेली आहे, काय अपडेट आहेत या बातमीतले?
चंदीगड विमानतळावरती चेक इन करताना ही घटना घडलेली आहे. खासदार, भारतीय जनता पक्षाच्या खासदार जे आहेत kangana ranaut यांच्या कानशिलात वरती एका महिला कॉन्स्टेबल, CISFच्या महिला कॉन्स्टेबलनी लगावलं आहे. त्यानंतर त्या महिला कॉन्स्टेबलवरती निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. कुलविंदर कौर असं या महिलेचं नाव आहे आणि त्या संदर्भात आता प्रथम निलंबनाची कारवाई आहे, त्यानंतर सोबतच जे खात्याअंतर्गत चौकशी असते ते देखील त्यांची केली जाणार आहे, अशा प्रकारची माहिती पुढे आलेली आहे. तिने जो आरोप लगावला आहे की kangana ranaut तिने वक्तव्य, जे खासदार kangana ranaut यांनी जे वक्तव्य दिलं होतं शेतकऱ्यांच्या आंदोलनासंदर्भात, त्या वक्तव्यावरून नाराज व्यक्त करत त्यांनी ही कानशिलात लगावला आहे आणि त्या संदर्भात त्यांनी जोरजोराने ओरडून देखील सांगितलं. त्यामुळे आता त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई तात्काळ करण्यात आली आहे. आता खात्याअंतर्गत चौकशी करून पुढील कारवाई करण्यात येणार आहे. विशाल.
धन्यवाद प्रशांत, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.